सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
येवला तालुक्यातील देवदरी तलाव मान्सून पूर्व पावसाच्या पाण्याने भरल्याने आदिवासी बांधवांनी मत्स्यबीज सोडले. गेल्या काही दिवसांपासून nashik जिल्ह्यात मान्सून पूर्व पावसाने चांगली हजेरी लावली असून या पावसाने तालुक्यातील नदी नाले ओसंडून वाहत आहे. देवदरी येथील पाझर तलाव देखील पावसाच्या पाण्याने भरून गेल्याने जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रवीण गायकवाड यांच्या संकल्पनेतून आदिवासी बांधवांचे स्थलांतर थांबविण्यासाठी येथील तलावांमध्ये मत्स्यबीज सोडण्याचा उपक्रम हाती घेण्यात आलाय. यातून आदिवासी बांधवांना रोजगार उपलब्ध होणारच आहे. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.